नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. आज व उद्या वर्धा व नागपूर जिल्ह्यात सहा ते नऊ मिमी तर यवतमाळ जिल्ह्यात एकोणीस मिमीपर्यंत पावसाची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा वायव्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग चार ते नऊ किमी राहील. कमाल तापमान यवतमाळ जिल्ह्यात एकतीस अंश सेल्सिअस तर वर्धा व नागपूर जिल्ह्यात बत्तीस अंश सेल्सिअस राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आपल्या देशातील अनेक राज्यांमध्ये लाखाची शेती केली जाते. भारताच्या एकूण लाख उत्पादनापैकी पन्नास टक्क्याहून अधिक उत्पादन झारखंडमध्ये होते. भारतात लाखाचे उत्पादन प्रामुख्याने आदिवासी समाज करतात. आदिवासी समाजाचा उत्पन्नाचा हा एक महत्त्वाचा स्रोत असल्याचं माननीय राष्ट्रपती श्री द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी क्षेत्रात Pm kisan सन्मान योजनेच्या सतराव्या हप्त्याची नऊ पॉईंट पाच कोटी शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. आतापर्यंत बारा कोटी तेहतीस लाख शेतकऱ्यांना एकूण तीन लाख कोटी रुपयाचे वाटप करण्यात आले असल्याचं या ठिकाणी मंत्री श्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. त्यांनी या ठिकाणी पुढं म्हटलं की जम्मू काश्मीर येथील घरातील सर्वात ज्येष्ठ महिलेला वार्षिक अठरा हजार रुपये दिले जातील. उज्ज्वला लाभार्थ्यांना दोन सिलेंडर मोफत दिले जाणार असून यासोबतच सिलेंडरची किंमत पाचशे रुपयेपर्यंत कमी होणार आहे. Pm kisan अंतर्गत सहा हजार रुपयाची वार्षिक भरपाई वाढवून दहा हजार रुपयेपर्यंत केली जाईल असं या ठिकाणी अधिकृत ट्विटरवरती म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जिल्हा परिषदच्या पशुसंवर्धन विभागाकडून जिल्हा परिषदेच्या उपकर योजना सेस आणि जिल्हा वार्षिक योजनेमधून वैयक्तिक लाभाच्या विविध योजनेतून मिल्किंग मशीन, मुरघासासाठी सायलेज बॅग, शेळी बोकड गट आदीचे अनुदानावर वाटप होणार आहे. इच्छुकांनी त्यांचा लाभ घेण्याचे आवाहन पशु विभागाने या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये करण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनाच्या अनुदानासाठी महिनोमहिनी थांबावे लागत आहे. आता सुमारे बहात्तर कोटीपेक्षा अधिक निधीची गरज असताना केवळ सहा कोटी रुपये शासनाने मंजूर केले आहे. हाही निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडायला विलंब होत आहे. तर ही अनुदानाची रक्कम केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडेल असं शेतकरी वर्गांमधून सांगत आहे.
पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रत्नागिरी हवामान आधारित असलेल्या फळपीक विमा योजनेअंतर्गत अठ्ठ्याहत्तर कोटी पंच्याऐंशी लाख एकोणीस हजार पाचशे नव्वद रुपयाचा परतावा जिल्ह्यासाठी जाहीर झाला आहे. बत्तीस हजार चारशे एकोणपन्नास शेतकरी फळपीक विम्याच्या परताव्यासाठी पात्र ठरले आहेत. परतावा जाहीर झाला असला तरी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या खात्यावर परताव्याची रक्कम कधी जमा होणार याची प्रतीक्षा या ठिकाणी त्यांना लागलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी भवन नवी दिल्ली येथे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान आणि या ठिकाणी मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री लालसिंग यांच्याशी चर्चा झाली. संशोधनाचे फायदे मत्स्यपालन करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी रोडमॅप बनवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शेतकऱ्याचे कष्ट कमी होणार आहे आणि वेळेची बचतही होणार आहे. शिवाय उत्पादन खर्च कमी होणार आहे. दोन दिवसात होणारे काम दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण होते आणि शेतमजुरीवरील अवलंबिता कमी होते. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर पूरक अनुपूरक रोजगार निर्माण होण्यासह मदत होईल. या सर्व बाबी लक्षात घेऊनच या ठिकाणी शेतीमध्ये ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर व प्रोत्साहन दिलं जात असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.